नाशिकच्या पवननगर परिसरात ओंकारेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी महाशिवरात्र निमित्ताने दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी दिसून आली. तसेच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली आहे. मंडळातील सदस्यांनी सुनील पवार, अरुण पवार, दिलीप पोटे, कापडणीस, कृष्णा काळे, कैलास रंधे, नितीन माळी, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्यासह पोलीस कर्मचारी देखील सत्कार करण्यात आला. याबाबत अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
महादेव मंदिर या ठिकाणी मला बोलवून माझा प्रथमतः सत्कार केला, याबद्दल मी सर्व ओंकारेश्वर महादेव मंदिर पवननगरचे कार्यकर्ते, अध्यक्ष पाटील सर आणि सर्वांचे हार्दिक आभार मानतो आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच ओंकारेश्वर महादेव मित्र मंडळ यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
वर्षी सालाबादाप्रमाणे ओंकारेश्वर महादेव पवननगर या मंदिरात आज पंचवीस वर्षापासून अविरत महाशिवरात्रीचा कार्यक्रम आणि वर्धापन दिवसाचा कार्यक्रम हा आमच्या निश्चित सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने साजरा केला जातो. या परिसरातील सगळ्या नागरिकांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घेतात. आणि दरवर्षी आमच्या इथे सगळे अधिकारी असो, ज्याचा जो आमचा मंडळाला मदत करतो, आम्ही सगळ्यांचा सन्मान करतो. दिलीप पोटे, आमचे राणी पोटे, नितीन भाऊ माळी, कापडणे साहेब, अरुण भाऊ पवार, कैलास रंदे हे सगळे आमचे जुने लोक ह्या महादेव मंदिराची सेवा करत असतात आणि दरवर्षी मनोभावेप्रमाणे ओंकारेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो.
सुनील पाटील, अरुण पाटील, दिलीप पोटे, कापडणीस, कृष्णा काळे, कैलास रंधे, नितीन माळी.